लोकनिर्णय MAHARASHTRA चा.
श्रोते हो, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी राज्यात सुरू झाली आहे. राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातली परिस्थिती कशी आहे, कुठून कोण निवडणुकीच्या रिंगणात उतरलंय, निवडणूक लढवण्याविषयी उमेदवारांची भूमिका काय आहे, राजकीय विश्लेषकांचं मत काय आहे, स्थानिकांच्या अपेक्षा काय आहेत, याचं विश्लेषण करणारा कार्यक्रम लोकनिर्णय MAHARASHTRAचा आकाशवाणी आपल्यासाठी घेऊन आली आहे. या अंतर्गत आज आपण ऐकणार आहोत नांदेड लोकसभा मतदारसंघाचा आढावा. नांदेड जिल्ह्यानं राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि पर्यटनासह विविध चळवळींचा जिल्हा म्हणून आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. भाषावार प्रांतरचनेपूर्वी हैदराबाद स्टेट, बॉम्बे स्टेट अशा वेगवेगळ्या प्रांतांचं प्रतिनिधित्व केलेल्या नांदेड जिल्ह्याची ऐतिहासिक सचखंड गुरुद्वाराच्या माध्यमातून जगभरात ओळख पसरली आहे. साहित्य क्षेत्रात नरहर कुरुंदकरांचा जिल्हा म्हणून तर राजकीय क्षेत्रात हेडमास्तर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शंकरराव चव्हाण यांचा जिल्हा म्हणून नांदेडची ओळख आहे. या लोकसभा मतदारसंघात भोकर, नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, नायगाव, देगलूर आणि मुखेड या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. नांदेड जिल्ह्यातले हदगाव आणि किनवट हे दोन विधानसभा मतदारसंघ हिंगोली लोकसभा मतदारसंघाला तर लोहा हा मतदारसंघ लातूर लोकसभा मतदारसंघाला जोडला गेलेला आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघात सध्या अठरा लाख त्रेचाळीस हजार मतदार आहेत. यापैकी नऊ लाख पन्नास हजार नऊशे शहात्तर पुरुष मतदार, आठ लाख ब्याण्णव हजार नऊशे शहात्तर महिला मतदार तर एकशे एकोणचाळीस तृतीयपंथी मतदार आहेत. नांदेड लोकसभा मतदारसंघात एकोणीसशे एक्कावन्न ते दोन हजार एकोणीस या काळात अठरा खासदार झाले. यामध्ये भाई केशवराव धोंडगे, शंकरराव चव्हाण, सूर्यकांता पाटील, डॉक्टर व्यंकटेश काब्दे, भास्करराव पाटील खतगावकर, अशोक चव्हाण आणि प्रताप पाटील चिखलीकर यांचा समावेश आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक तीन वेळा भास्करराव पाटील खतगावकर यांनी तर शंकरराव चव्हाण आणि अशोक चव्हाण यांनी प्रत्येकी दोन वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत नांदेड मतदारसंघात चौदा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यामध्ये CONGRESS, भारतीय जनता पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत झाली होती. त्यापैकी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांनी CONGRESSचे उमेदवार अशोक चव्हाण यांचा चाळीस हजाराहून अधिक मतांनी पराभव केला होता. विशेष म्हणजे दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेतही MAHARASHTRAतून जे दोन खासदार CONGRESSकडून निवडून आले होते त्यात नांदेडहून अशोक चव्हाण यांचा समावेश होता.
दोन हजार चोवीस मध्ये मात्र नांदेड लोकसभा मतदारसंघातली राजकीय परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात लढलेले प्रतापराव पाटील चिखलीकर आणि अशोक चव्हाण आता भाजपच्या मंचावर एकत्र आले आहेत. गेल्या फेब्रुवारी महिन्यात अशोक चव्हाण यांनी CONGRESS मधून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि त्यांची राज्यसभेवर वर्णीही लागली. CONGRESS नं या निवडणुकीत माजी आमदार वसंतराव चव्हाण यांना रिंगणात उतरवलंय. चव्हाण यांनी यापूर्वी विधान परिषद तसंच विधानसभेत प्रतिनिधित्व केलेलं आहे. ही निवडणूक लढवण्यामागची आपली भूमिका मांडताना चव्हाण म्हणाले,
पण आजही बहुतांशी पन्नास साठ टक्के कार्यकर्ते आज आपल्या CONGRESS पक्षाच्या जाग्यावर आहेत. त्यामुळं CONGRESS पक्ष आजही मजबूत आहे. CONGRESS पार्टी नांदेड जिल्ह्यातील निवडून आणण्यासाठी प्रबळ काम करणार आहे.
वंचित बहुजन आघाडीकडून अविनाश भोसीकर या विद्यार्थी चळवळीतल्या तरुण उमेदवाराला संधी देण्यात आली आहे. या निवडणुकीसंदर्भात आपली भूमिका भोसीकर यांनी या शब्दात मांडली.
या नांदेड जिल्ह्यामध्ये संपूर्ण बंद असलेल्या एमआयडीसीच्या संपूर्ण जिल्ह्यात नसलेला उद्योग, त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न, शिक्षणाचे त्या ठिकाणी बाजारीकरण झालेली परिस्थिती आणि ढासळलेली आरोग्य व्यवस्था या सगळ्या विषयांना घेऊन या जिल्ह्यातल्या विकासाच्या मुद्द्यावर मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उभा आहे.
नांदेड लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढतीची शक्यता अधिक आहे. भारतीय जनता पक्षानं पुन्हा एकदा प्रताप पाटील चिखलीकर यांच्यावर विश्वास टाकत त्यांना उमेदवारी बहाल केली आहे. या संदर्भात चिखलीकर यांनी आपलं मत या शब्दात व्यक्त केलं.
मागच्या पाच वर्षापूर्वी नांदेड लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास टाकला आणि लोकसभेत जाण्याची संधी प्राप्त करून दिली. कोरोनासारख्या महामारीमध्ये जीव घेण्या प्रसंगाला समोर जाऊन अनेक ठिकाणी धान्याचं वाटप, अन्नाचं वाटप, किटचं वाटप, मास्कचं वाटप या पद्धतीचे कार्यक्रम राबवले. वाडी तांड्यापर्यंत पोहोचलो, कम्युनिटी किचन निर्माण केलं. आज नांदेड जिल्ह्यामध्ये तीनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर ज्याची किंमत सात हजार कोटी रुपये आहे, एवढी नॅशनल हायवेची कामं मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जवळपास सत्तर बहात्तर ट्रेन धावत आहेत. मुदखेड ते मनमाड इलेक्ट्रिफिकेशनचं काम एक महिन्याच्या आत पूर्ण होणार आहे. डबल ट्रॅकचं काम सुरू होत आहे, परभणीपर्यंत पूर्ण झाले, परभणी ते जालना एवढा भाग राहिला ते पण होऊन जाणार आहे. नांदेडची विमान सेवा बंद होती. अगोदर नांदेडला एकच विमान हैदराबाद, नांदेड, MUMBAI असं येत होतं. कोरोनाच्या काळामध्ये आणि विमानतळाच्या काही वादामुळे ते विमान सेवा बंद होती. याचा सातत्यानं पाठपुरावा मी केला आणि आज सहा शहराला जोडण्याची उड्डाण सेवा सुरू झालेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पुणे असेल, MUMBAI असेल, गोवा असेल, अन्य MAHARASHTRA शहराला देखील ही विमान सेवा सुरू होणार आहे. आणि ह्या तिन्ही दळणवळणाची व्यवस्था पूर्ण झाल्यामुळं नांदेड जिल्ह्यामध्ये उद्योगाला चालना नक्की मिळेल. येणाऱ्या काळामध्ये मोठा उद्योग आणून बेरोजगारांच्या हाताला काम लावण्यासाठी माझा निश्चितपणानं प्रयत्न राहील.
नांदेड लोकसभा मतदारसंघातून यंदा सहासष्ट जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी त्रेचाळीस उमेदवारांनी अर्ज परत घेतल्यानं आता तेवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
यामध्ये तीन उमेदवार राष्ट्रीय पक्षांचे, सात उमेदवार प्रादेशिक पक्षांचे तर तेरा अपक्ष उमेदवार आहेत. या पार्श्वभूमीवर ही निवडणूक रंगतदार होण्याची शक्यता राजकीय विश्लेषक विश्वनाथ देशमुख यांनी वर्तवली आहे.
नांदेड लोकसभा मतदारसंघात येत्या सव्वीस तारखेला मतदान होणार आहे. स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांच्यामुळे देशाच्या राजकारणात नांदेडची ओळख निर्माण झालेली आहे. अशोक चव्हाण यांनी देखील त्यांच्यानंतर येथे नेतृत्व केले. दोन वेळा ते मुख्यमंत्री राहिले. CONGRESS चा बालेकिल्ला आहे हे अनेकदा त्यांनी सिद्ध करून दाखवले. मोदी लाटेतही दोन हजार चौदा मध्ये अशोक चव्हाण हे या नांदेड लोकसभा मतदारसंघातून निवडून आले. दोन हजार एकोणीस मध्ये मात्र त्यांचा पराभव झाला. यावेळच्या निवडणुकीला वेगळे महत्त्व आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अशोक चव्हाण भारतीय जनता पार्टीत गेले असून त्यामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरण बदलले आहे. प्रबळ विरोधी पक्ष राहिलेला CONGRESS आता कमकुवत झाला की काय अशी परिस्थिती सुरुवातीला येथे वाटत होती, परंतु आता CONGRESS ने देखील येथे तुल्यबळ उमेदवार देऊन सुरुवातीच्या टप्प्यात एकतर्फी वाटणारी ही निवडणूक रंगतदार केली आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीने देखील येथे उमेदवार दिला आहे. मागच्या वेळी अशोक चव्हाणांच्या पराभवाला वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार कारणीभूत ठरला होता. त्यामुळे यावेळी वंचितचा उमेदवार किती प्रभावी ठरू शकतो यावर निवडणूक निकाल बऱ्याच अंशी अवलंबून आहे. तेवीस उमेदवार रिंगणात असून त्यापैकी तेरा उमेदवार अपक्ष आहेत. तरी देखील प्रमुख लढत ही भारतीय जनता पार्टी व CONGRESS च्या उमेदवारामध्ये होईल असे दिसते.
नांदेड शहराचा विकास मोठ्या प्रमाणावर सुरू असला तरीही जिल्ह्यात रोजगाराचा प्रश्न कायम आहे. रोजगारासाठी जिल्ह्यातले तरुण आजही छत्रपती संभाजीनगर, हैदराबाद, पुणे, नाशिक आदी शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावर स्थलांतर करतायत. जिल्ह्यात औद्योगिक वसाहतींसाठी भूसंपादन करून ठेवलेलं आहे. भूखंडांचं वाटपही झालेलं आहे. प्रत्यक्षात मोठे उद्योग मात्र अद्यापही सुरू झालेले नाहीत. नांदेड शहर रेल्वे मार्गानं देशभराशी जोडलेलं आहे. राष्ट्रीय महामार्गांचं जाळही जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विस्तारलेलं आहे. तीनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर अंतराच्या राष्ट्रीय महामार्गांचं काम नांदेड जिल्ह्यात पूर्ण झालेलं आहे. नुकतीच बंगळुरू, दिल्ली, हैदराबाद आणि अहमदाबाद या मोठ्या शहरांना जोडणारी विमानसेवाही नांदेडमधून सुरू झालेली आहे. नांदेड बीदर या रेल्वे मार्गासाठी दोन हजार पाचशे बावन्न कोटी रुपये निधी मंजूर झाला आहे. राज्य सरकारनं देखील या रेल्वे मार्गासाठी पन्नास टक्के वाटा उचलला आहे. तर बोधन लातूर या रेल्वे मार्गाच्या अंतिम सर्वेक्षणाला देखील मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे जिल्ह्यात दळणवळणासारख्या पायाभूत सुविधांचा विकास झालेला आहे. गोदावरी, पैनगंगा, आसना, मांजरा आणि मन्याड आदी प्रमुख नद्या जिल्ह्यातून वाहत असल्यानं जिल्ह्यात सिंचनाच्या कामालाही मोठा वाव आहे.
जिल्ह्यात पर्यटन विकासाला देखील मोठी संधी आहे. श्री सचखंड गुरुद्वारा, साडेतीन शक्तिपीठांपैकी आदिशक्ती रेणुका देवीचं माहूर हे तीर्थक्षेत्र, स्थापत्यकलेचा उत्तम नमुना असलेलं होट्टलचं प्राचीन शिवमंदिर, राहेरचं नृसिंह मंदिर, दाभडीतलं बावरीनगर, श्री क्षेत्र माळेगाव आदी ठिकाणचा विकास करून पर्यटकांना आकर्षित करून घेता येऊ शकतं. सर्वसामान्य मतदारांच्या जिल्ह्याच्या विकासाबाबतही विविध अपेक्षा आहेत. त्यापैकी विकास कदम आणि आनंद शेवडीकर यांनी प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या अपेक्षा या शब्दात व्यक्त केल्या.
नांदेड इथं उद्योगांना मोठी संधी असताना जुने उद्योग मरणासन्न अवस्थेला पोहोचले आहेत. नांदेड टेक्स्टाईल इतिहास जमा झाली आहे. एम I D C नावालाच आहेत. त्यामुळे बेरोजगारीची समस्या येत्या काळात अधिकच डोके वर काढताना पुढे येऊ शकते. नांदेड शहराचा जर प्रश्न पाहिला तर शहर वाहतुकीचा प्रश्न प्रामुख्याने ऐरणीवर घेण्याची गरज आहे. शहरातील सांडपाण्याचा निचरा गोदावरी पात्रामध्ये होतो, त्यामुळं नांदेड शहर मोठ्या प्रदूषणाच्या विळख्यात ओढलं जात आहे. त्याकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. ऐतिहासिक सचखंड गुरुद्वारामुळे नांदेड शहर जगाशी जोडलेलं आहे. त्यामुळे इथली रेल्वे सेवा, विमान वाहतूक सेवा अधिक अद्ययावत आणि सक्षम होणं गरजेचं आहे. ग्रामीण भागाची रक्तवाहिनी असलेली लालपरी अर्थात एस टी महामंडळाची सेवा सुविधा मोठ्या प्रमाणावर सक्रिय होणं या ठिकाणी गरजेचं आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघ जवळपास सहा विधानसभा मतदारसंघामध्ये विखुरलेला आहे. ग्रामीण परिसरामध्ये तर शेतकरी समाज बांधवांचे प्रश्न म्हणून अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. शेतीमालाचा हमीभाव असेल, बाजारपेठेची उपलब्धता असेल, यावर विचार आणि कृती कार्यक्रमाची आखणी करणं गरजेचं आहे. मतदारसंघातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांचा कारभार आणि कार्यप्रणालीचा नव्यानं विचार होणं ही शेतकऱ्यांची अपेक्षा राहणार आहे. शेतकऱ्यांच्या पिकाला हमी आणि संरक्षण देण्यासाठी या कृषी उत्पन्न बाजार समित्यांना सजग करणं गरजेचं आहे. कंधारसारखा ऐतिहासिक भुईकोट किल्ला आहे, त्याचे संवर्धन आणि संरक्षण हा मुद्दा, शिवाय इतर ऐतिहासिक भौगोलिक वास्तुसंग्रहालयांचे संवर्धन हा मतदारसंघातील सुवर्ण ठेवा जतन करण्यासाठी लोकप्रतिनिधींची विधायक दृष्टी असावी अशी या भागातल्या मतदारांची अपेक्षा राहणार आहे.
प्रथमतः नांदेडमध्ये बाहेरून शिकायला येणारी मुलं खूप आहेत, तर त्या मुलांच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न, त्यांची राहण्याची सोय आणि या सर्व गोष्टींनी हा प्रश्न माझ्यासाठी खासदारांनी लक्षपूर्वक द्यावा ही महत्त्वाची गोष्ट वाटते. दुसरा प्रश्न असा की रेल्वेचं इलेक्ट्रिफिकेशन नांदेडमध्ये पूर्ण झालेलं आहे, तशी त्याची चाचणीही झालेली आहे. आता लवकरात लवकर इलेक्ट्रिफाईड रेल्वे सुरू होऊन नांदेडमध्ये वंदे भारत सारख्या एक्सप्रेस याव्यात, जेणेकरून आपल्या जी नांदेडची कनेक्टिव्हिटी आहे ती MUMBAI, पुणे या मेट्रो सिटीजसाठी जोडल्या जाईल अशी अपेक्षा आहे.
तिसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपण पाहत आहोत सध्या निधी अभावी कामं थांबलेली आपल्याला दिसतात. जी रस्त्याची कामं चालू आहेत, गटार योजना चालू आहेत, या सगळ्या योजनेवर लक्ष ठेवण्यापेक्षा त्याचा निधी योग्य रीतीने वापर केला जातोय का, किंवा त्यात कुठे भ्रष्टाचार होत नाहीये ना, तो निधी त्या ठिकाणी योग्यपणे जातोय ना, असं मॉनिटरिंग खासदारांनी केलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नांदेडमधनं तरुण हे बऱ्यापैकी प्रमाणात पुणे MUMBAI सारख्या गावांमध्ये शिकायला जातात किंवा नोकरीच्या संदर्भात जातात. तीच जर सोय त्यांना इथे मिळाली, उद्योग, शिक्षण किंवा कृषी यासारख्या गोष्टींमध्ये जर ती सोय त्यांना मिळत मिळत गेली तर त्यांच्या वाढीला प्लस जिल्ह्याच्या वाढीला मोठं पाठबळ मिळेल असं मला वाटतं. हीच रोजगार निर्मिती जिल्ह्याला देशात रिप्रेझेंट करणारी ठरेल.
दोन हजार एकोणीसमध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघात सतरा लाख सतरा हजार आठशे तीस मतदार होते. त्यापैकी अकरा लाख एकोणतीस हजार तीनशे पन्नास मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण पासष्ट टक्के मतदान त्यावेळी नोंदवलं गेलं होतं. दोन हजार चोवीसमध्ये मतदानाचं हे प्रमाण ऐंशी टक्क्यांवर नेण्याचं उद्दिष्ट जिल्हा प्रशासनानं ठेवलं आहे. यासाठी जिल्हा प्रशासनाकडून मतदान प्रतिज्ञा, पथनाट्य, विद्यार्थ्यांचं आईवडिलांना संकल्पपत्र, सामाजिक संस्थांचा सहभाग, महाविद्यालयीन तरुणांमध्ये मतदान जागृती आदी विविध उपक्रम राबवले जात आहेत. स्वीप कक्षाच्या माध्यमातूनही विविध कार्यक्रम आखण्यात आलेत. नवमतदारही मतदानासाठी उत्सुक असल्याचं चित्र दिसून येत आहे. नांदेड मतदारसंघात सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. लोकनिर्णय MAHARASHTRAचा या अंतर्गत नांदेड लोकसभा मतदारसंघाचा आढावा आताच आपण ऐकलात. लेखन अनुराग पोवळे, वाचन स्वर हर्षवर्धन दीक्षित. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलसह आकाशवाणीच्या विविध प्रादेशिक वृत्त विभागांच्या सोशल मीडिया आणि यूट्यूब चॅनलवरही हा कार्यक्रम आपल्याला ऐकता येईल. तेव्हा दररोज संध्याकाळी सव्वा सात ते साडेसात वाजेदरम्यान ऐकायला विसरू नका लोकनिर्णय MAHARASHTRAचा. नमस्कार.